पायजामा आहे व्हाईट कलरचा, दर्शू हे बघे, आणि हा पिंक कलरचा आहे. सगळ्यांना एक मॅचिंग आहे, सगळ्यांना पिंक पिंक पिंकिश आहे आणि हा व्हाईट कलरचा. सो हा ड्रेस आहे त्यांचा.
पेन्सिल बघितलीस?
ह्याच्यामध्ये बस. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि मी रिंकू सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे श्रावणी सोमवार पाचवा. सो सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. बऱ्याच जणांचा महिनाभर उपवास होतो, आमचा नाही आहे, आमचा फक्त श्रावण सोमवार आणि शनिवार तर तसं आमचं असतंच, तर ठीक आहे. तो आज सगळ्यांचा आई पण मंदिरात गेलेली आमच्या तिकडे श्रीवर्धनमध्ये जावेळा आहे जागृत देवस्थान शंकराजींचं, तो ती तिकडे गेली आणि त्यांनी व्हिडिओ पण पाठवला आहे, मंदिरात गेली होती. तर आज उठायला थोडा उशीर झाला नाही मी स्वतःच, कारण दर्शला शाळेत सोडली आणि मग नंतरच उठले. थोडा लेट, कारण रात्री ताप भरला होता तो त्यामुळं. तर काय नाही, देवाची पूजा वगैरे सगळी झाली व्यवस्थित आणि आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे. सो सगळ्यांना परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. थोडा नुसता दुखतोय, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, कारण सतत सतत रोज आता धावपळच होतंय. रात्री पण यायला खूप उशीर झाला, त्याच्यानंतर जेवण आणि मग झोपायला अक्षरशः 12:30 वाजून गेले होते. आणि काल चालायला पण नाही गेलो आम्ही खाली, कारण आधीच उशीर झाला होता. झालं असं, बहलाला पण लेट जायचं होतं दर्शच्या डान्स प्रॅक्टिससाठी. तिथून येऊन मग दर्शच्या ट्युशन टीचरना भेटायला गेलो. मेंगलोरियन आहेत, तर त्या आज सकाळी गेले असतील कदाचित, त्यांची फ्लाईट पण मेंगलोरला निघाली असेल. सो त्यांना मिळायला गेले, कारण त्या आता फिनिशमध्ये चालल्या होत्या. तर ते पण अचानक समजलं, मग त्यांना तिथून बैलावरून येऊन भेटायला गेलो. तर तिथून आम्ही 10:30-11ला निघालो आणि नंतर येऊन घरी जेवण बनवून नंतर जेवलो. असं बरंचसं टाईम झालं. त्यातच येताना सचिनला लिफ्ट ऑफिसचे काही डॉक्युमेंट्स द्यायचे होते, ते पण द्यायला गेलो. अशी सगळी कामं करेपर्यंत रात्रीचे खूप वाजले. आणि आता दर्शचा डान्स तर आहे शुक्रवारी, प्लस फॅन्सी ड्रेस आहे गुरुवारी. तो त्याला आता काय करायचं मला ते समजत नाही. मी खूप म्हणजे कन्फ्यूज झाले. लास्ट टाइम त्याला नाव दिलं होतं, पण काय घालू काय घालू, तर अचानक मी त्याला मग कोळी बनवलं, म्हणजे फिशरमॅन बनवलं. आपल्या तिथलं सिम्पलच, फक्त लुंगी, टी शर्ट, टोपी, हातात वलबा असतो तो छोटासा बनवून घेतला इथून कार्पेंटर कडून. आणि त्याच्यानंतर त्याच्या कानातले चेन बस एवढंच घातलेलं, दुसरं काहीच नव्हतं. सो त्याला त्या टायमाला सेकंड प्राईज भेटला होता, त्याला फर्स्ट प्राईज पण भेटला असता, पण तो जाऊन उभा तो भरपूर माणसांना बघून कदाचित लाजला की काय किंवा घाबरला. सो तो जाऊन एका कोपऱ्यालाच उभा राहिला, तर त्याच्यामुळं. तर आत्ताच्या वेळेस काय बनवू काय बनवू ही एक आता टेन्शन आहे. त्याच्यामध्ये पण कुठला पॉलिटिक्स बनवायचा नाही, म्हणजे कुठल्या पॉलिटिकलचा पण आपण रोल नाही करायचा आहे किंवा रिलिजनचा पण देवाबिवाचे पण कुणाचे काहीच काय बनवायचे नाही आहेत किंवा स्मोकिंग विकिंगचे जे मॅसेज वगैरे ते पण काहीच ते अलाउडच नाही आहे. फादरला आत्ता काय करायचा तो एक ते <laughs> टेन्शन आलं आहे की काय करायचं काय करायचं. दिवस जसजसे जवळ येते तो आणखी टेन्शन. तर आज मी सचिनना म्हणाले की जरा जाऊन बघूया त्याची शॉपिंग करून की काय मिळतंय मार्केटमध्ये किंवा नाही मिळत आहे मार्केटमध्ये. तर ते आज म्हणाले मी दुपारी जाऊया, कारण आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आज आहे उपवास, जेवण काही बनायचं नाही. माझी तब्येत बरी नसल्यामुळे सकाळी पण मी लवकर नाही उठली. दर्शला सचिननीच निघवली टिफिनला, आज त्याला स्नॅक्ससारखंच दिलं, फ्रूट दिलं, बस आज दुसरं काहीच नाही दिलं बनवून. तर तो पण म्हणाला की आई असू दे म्हणून चालेल, आजचा दिवस मी चालवून घेतो. आणि जस्ट मला पण आता उठायला खूप उशीर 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 म्हणजे तब्येतीमुळे मी परत सकाळी गोळी खाल्ली आणि झोपली. कदाचित त्या धावपळीमुळे पण होत असेल, वातावरण पण बदलतंय आणि आजार पण वाढतंयच इकडं, सगळ्यांना तोच प्रॉब्लेम होतोय. बॉडी पेन, गला पकडतोय, सर्दी, ताप कमी आहे सगळ्यांना, पण ह्या गोष्टी आहेत. तर आज बघूया, जायला भेटलं तर आज नक्की जाऊन घेऊन येतो. म्हणजे काहीतरी कार्डबोर्डवरती म्हणजे बनवायला लागेल पुट्ट्यावरती. आणि मला तेवढा काही येत नाही. मी हेतवीला विचारले, ती म्हटलं की एक तिने सुचवलं आहे, तर म्हटलं ओके बघूया. दरचा पण डान्सचा ड्रेस सगळं आलं आहे, ते शिवूनच घेतले आम्ही. तिकडं बहलालाच ओळखीचं त्यांच्या होता, तर तिथंच कपडा घेऊन शिवून झाला. आता तो ड्रेस असा आहे, तर ह्यानी शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे म्हणजे तो फोक डान्स घेतला आहे, तर झब्बा कुर्ता आहे, तर तो नंतर पण यूजला येईल. म्हणजे आपण गणपती सणाला किंवा दिवाळीला पण तो त्याला घालतो, म्हणजे तो युजफुल आहे. त्याच्यासाठी आम्ही शिवून घेतला, नाहीतर मग रेंटने आम्हाला आणायला झालं असतं. रेंटने थोडे कमी पडले असते, पण त्याचं असं आहे की आपण आणायला आज आणले तर उद्या त्यांना परफेक्ट त्या टायमावर घेऊन जायला लागेल, नाहीतर मग चार्ज वाढणार. म्हणजे ते असं पण त्या एका ड्रेसचे 3 रियाल 4 रियाल असतातच. 4 रियाल म्हणजे झाले ना जवळपास 800 रुपये होऊन गेले India चे. पण तो ड्रेस आपल्याला राहत नाही, परत तो द्यावा लागतो. तर हे बरं आहे, ओके आहे, 5 रियालमध्ये झालं त्यांचं.
पण तो आपल्याकडेच राहणार आहे. आणि मोठ्या साईजची थोडी शिवून घेतलेली आहे वाढत्या अंगाचे, सो तो पण त्यांच्याजवळ राहणार आहे. आणि डोक्याला बांधायला फेट्यासारखा आहे नॉर्मल, आणि कमरेला डोक्याला पिवळा अशी आहे, स्कार्फच नाही नाही तो पांढरा आहे, स्कार्फच घेतला कॉटनचा, रेशमी नाही घेतला, नाही तर तो सरकून जाईल. इथे बांधायला रेशमी असा आहे स्कार्फ, तो पण कालच मिळाला. मुलांना ज्वेलरी नाही आहे, मुलींना ज्वेलरी वगैरे झाले सगळं काय घेऊन. आता विचार करते की पायामध्ये आपले घुंगरू जे बांधतात क्लासिकलला, तर ते घ्यायचे का नाही, तो आता डिस्कस झाला. मी पण अजून रिप्लाय दिला नाही, मॅसेज म्हणजे ग्रुपवरती मेसेज आला आहे, पण मी अजून काही रिप्लाय दिला नाही की घ्यायचं किंवा काय करायचं, किंवा आज जाऊन डिस्कस करावं लागेल. रेंटने मिळतील 1 रियाला म्हणता येईल, तर बघूया, पण तो आणायला जायला लागेल असं चाललंय विचार. सो हे असं आहे. तर शॉपिंगला गेली तर मी तुम्हाला नक्की तुमच्याबरोबर मी शॉपिंग आजची शेअर करीन दरची, की काय आणलं काय नाही. आणि उद्याला मी तुम्हाला दाखवेन की दरचा ड्रेस काय आहे शिवलेला म्हणून. ओके. <laughs> तर आज दरच्या फॅन्सी ड्रेससाठी थोडं सामान घ्यायला जायचं होतं, पण आता कॅन्सल झालं. आधी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, पण आमचं तिकडे जायचं कॅन्सल झालं आहे, फिक्स नाही होते की काय बनवायचं आहे, सो त्यासाठी. आणि संध्याकाळी टाईम नाही आहे त्याच्यामुळे नाही. आणि हां, मी तुमच्याबरोबर शेअर करते दरचं जे डान्स आहे फार्मरचं, त्या म्हणजे शेतकऱ्याचं जे घेतलं त्यासाठी हा कालचा पायजामा आहे व्हाईट कलरचा, दर्शू हे बघे, आणि हा पिंक कलरचा आहे.
का नको?
सगळ्यांना एक मॅचिंग आहे, सगळ्यांना पिंक पिंक पिंकिश आहे, आणि हा व्हाईट कलरचा. सो हा ड्रेस आहे त्यांचा,
तू पेन्सिल बघितलीस?
ह्याच्यामध्ये बस. आणि हा पिवळा स्कार्फ आहे, कॉटन, हा कॉटनचा आहे, कपडा घेऊन हे केलेलं आहे, शिलाई मारलेली आहे. तो हा कमरेला बांधायचा आहे. आणि हा वाला एक स्कार्फ आहे, सो हा डोक्याला गुंडाळायचा. आपण स्कार्फच आहे, हा कॉटन नाही आहे, पण थोडासा कॉटनसारखा आहे, सुती म्हणजे रेशमी नाही आहे, जो डोक्याला असा फेट्यासारखा गुंडाळायचा आहे. शेतकऱ्याला पाहिजेच, ऊन लागतो म्हणून शेतकरी हा बांधतात, तर त्याच्यासाठी सो झाला. आणि ही लुंगी आहे, आम्ही बघत होतो आधी की दुसरं काय बनवण्यासाठी, म्हणजे एक तर वीर सावरकर किंवा महात्मा ज्योतिबा फुले, तर लुंगी भेटले, तर जॅकेट पाहिजे होता, सो जॅकेट आहे नाही. माझ्या मैत्रिणींना पण विचारलं, पण त्यांच्याकडे पण नाही त्यांच्या मुलांचं, तर सेपरेटली तो जॅकेट नाही मिळणार, पूर्ण कॉस्ट्यूमच घ्यायला लागेल. एकदा जाऊन मी चेक करते, जर भेटला तर तो घेते, नंतर काय यूज झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही झालं तर पुन्हा प्रॉब्लेम होतो. सो हा युनिफॉर्म आम्ही हा ड्रेस जो शिवून घेतला तो त्याला कधीही घालता नाही येईल, कपडा पण चांगला आहे, शाईन मारतो. तर बस ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आम्ही घेतल्यात.
कारण आज शॉपमध्ये नाही जायचं आहे शॉपिंग म्हणजे खरेदीसाठी. तर म्हटलं की तुमच्याबरोबर हे आजचं शेअर करते सगळ्या गोष्टी. सो हा ड्रेस, ह्या सगळ्या गोष्टी. अजून दुसरं एक्सेसरीज काही नाही, फक्त ते घुंगरू जे पायाला बांधतात, तर ते आता विचार चालले आहे. muscat ला आहेत रेंटवरती, तर कोण आणणार जाणार ते माहिती चालली आमची. आता बघूया काय होतंय ते. तर चला, आजचा vlog मी इथेच संपवते. सो उद्या भेटू पुन्हा नवीन दिवशी नवीन vlog सोबत. Bye bye. तर हो, चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.